तू चाल पुढं तुला रगाड्या, भीती कशाची, पर्वा हवी कुणाची.
नमस्कार, मी ॲडव्हान्स पेस्टिसाइड नाशिक या कंपनीचा प्रतिनिधी.
नमस्कार.
सर नमस्कार.
नमस्ते.
सर आपलं नाव?
मी नागनाथ तुकाराम मोरे, मुक्काम Kanhergaon, mobile number नव्याण्णव तेवीस सहासष्ट तेहतीस छप्पन.
बरं, आपला मोबाईल नंबर sir? बरं सर, आपण या ठिकाणी किती वर्षाचा बाग आहे हा?
हा बाग दुसऱ्या वर्षीची आता सध्या चालू आहे.
बरं बरं. तर सर या वर्षी ॲडव्हान्स पेस्टिसाइडची उत्पादने वापरून अपेक्षित किती टनाचा अवरेज निघल अशी अपेक्षा आहे आपल्याला?
हा, खरं तर ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनीची तुमच्या जवळजवळ मला वाटतं शिबॉन
अवरेज अवरेज
शिबॉन काजू पंचावन्न पस्तीस या सगळ्या आणि काजू हे सगळ्याचा वापर करून साधारणपणे माझं यावर्षीचं ॲव्हरेज दहा ते बारा टन, एक चारशे झाड आहेत, एक एकर प्लॉट आहे आणि दहा ते बारा टनाचा ॲव्हरेज निघेल असा अंदाज आहे. सध्या हार्वेस्टिंग चालू आहे.
अरे वा, खूप छान. तर सर सांगतात की शंभर टक्के ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे प्रोडक्ट्स वापरून साधारणतः चारशे झाडांमध्ये दहा ते बारा टन असा अंदाजे उत्पन्न निघेल अशी अपेक्षा आहे.
हो
परंतु माझं असं म्हणणं आहे की दहा ते बारा टनापेक्षा आपल्याला जास्त उत्पन्न या ठिकाणी मिळणार आहे, कारण आज आपल्या झाडावरती लोड पाहता हे दहा किंवा बारा टनापेक्षा जास्त निघणार आहे, ह्याची आपण अपेक्षा बाळगायला काही हरकत नाहीये. तर सर मला आणखीन एक सांगा की तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं सिबॉन हे प्रोडक्ट वापरलात, तर सिबॉन वापरल्यामुळे आपल्याला काय काय फरक जाणवला?
हो वापरलं. शिबॉन वापरल्यामुळे डाळिंबावरती जे कुजवा असतो किंवा जमीन भुसभुशीतपणा तो अतिशय चांगल्या पद्धतीनं झाला आणि खालच्या जमिनीतला जो कुजवा आहे तो कुजवा त्या शिबॉनमुळे जाणवला नाही.
जमिनीत बसून जमिनीत बसून बर बरं. आणि समजा झिरो पंचावन्न पस्तीस वगैरे हे प्रोडक्ट तुम्ही वापरलात, तसेच काजू हे प्रोडक्ट वापरलात, काजूमुळे आपल्याला काय काय इफेक्ट जाणवला?
हो हो. हा, काजूमुळे काजूमुळे जी फळाची जी चकाकी आहे, आता हे बघा कुठलंही फळ घ्या त्याची चकाकी असेल फळाची आणि त्याच्यावर येणारे जे तेलकट वगैरे डाग आहेत त्याच्यापासून निश्चितपणे या काजूमुळे बचाव होतो.
म्हणजे अगदी बरोबर की सरांच्या सांगण्याप्रमाणे ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं काजू हे सगळ्यात अद्वितीय उत्पादन उत्पादन आहे. तर ह्या उत्पादनामुळे झाडाचा ताण कमी होतोच होतो. झिरो पंचावन्न पस्तीस आपण वापरलात, झिरो पंचावन्न पस्तीस मुळे मला वाटतं अपेक्षित आपल्याला साईज, फुगवण हे अतिशय उत्कृष्ट क्वालिटीची मिळाली.
हो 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 हा हा हो.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी मित्र, आणखीन एक मी सांगू इच्छितो की झिरो पंचावन्न पस्तीस हे अतिशय सूक्ष्म नॅनो टेक्नॉलॉजीचं तंत्रज्ञान आहे. प्लस ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं सोडियम आणि क्लोरीन कंपनीनं मिक्स केलेलं नाही. सोडियम आणि क्लोराईड फ्री हे प्रोडक्ट्स, हे उत्पादने आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवतो आणि अशा प्रकारे सगळ्यातल्या सगळ्यात सुंदर उत्पादन या ठिकाणी आपण घेतो. आपण पाहू शकता किती सुंदर बाग एकदम बहरलेला आहे, मालाची क्वालिटी आणि क्वांटिटी पाहू शकता. तर तुमच्या काही बाकीच्या संपर्कातल्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
हो, निश्चितपणे मी सर्व शेतकऱ्यांना सांगेन की तुमची जे कंपनी आहे ॲडव्हान्स पेस्टिसाइड, या कंपनीची जी उत्पादने आहेत त्या उत्पादनामुळेच हा बाग आज इथपर्यंत पोहोचला.
ॲडव्हान्स पेस्टिसाइड,
आणि त्या पानाची साईज वगैरे जर बघितली तर एकदम चकाकी आहे, पानं अतिशय मोठी आहेत. आणि यासाठी तुमच्या कंपनीचे मला वाटतं धनंजय कुंभार साहेब, मला वाटतं यांनी अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच ही बाग मी सांभाळली आणि त्यांच्यामुळे मी इथपर्यंत आज पोहोचू शकलो.
नक्कीच कुंभार साहेब, तुम्ही जे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताय आणि चांगल्यातले चांगले शेतकऱ्यापर्यंत प्रोडक्ट पोहोचवताय, हे तुमचं काम सातत्याने चालू ठेवा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना तुम्ही मार्गदर्शन करा. तर या ठिकाणी आज सरांचा प्लॉट बघितला, खूप आनंद झाला आणि माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की ॲडव्हान्स पेस्टिसाइडची उत्पादने वापरून तुम्ही तुमचा माल चांगल्या पद्धतीने पिकवू शकता व मार्केटमध्ये चांगल्या भावामध्ये विकू शकता. धन्यवाद.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठ वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची.